नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
मानवंदना या आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 234व्या जयंतीनिमित्त व मुख्यमंत्री सन्मान यात्रा या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमला. आपण 7 तारखेला आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची भिवडी या ठिकाणी सरकारी जयंती साजरी झाली. त्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवाभाऊ त्या ठिकाणी येऊन आपल्या समाजाला व राजाला मानवंदना त्या ठिकाणी दिली आणि त्या दिवशी आपण निर्णय घेतला की रथ आपण केला आणि महाराष्ट्रभर आपण जाऊन त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांची मुख्यमंत्री सन्मान यात्रा काढायची. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रामध्ये उलट वारं चालू झालेलं आहे. म्हणजे एक ठिकाणी मुख्यमंत्री सन्मान यात्रा मी चालू केली आणि अनेक बहुजन समाज माझे रोडवर उतरायला लागलेले आहेत, म्हणजे सरकारच्या विरोधात उतरायला लागले. पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी मुख्यमंत्री सन्मान यात्रा का चालू केली याचा मागचा उद्देश आपण सर्व समजून घ्या. मुख्यमंत्री सन्मान यात्रा याच्याकरता आपण चालू केली की भारत स्वातंत्र्याच्या आधी ह्या भारतावरती आणि महाराष्ट्रावरती आपल्याला कल्पना नाही की रामोशी बेडर बेरड समाजाचं राज्य होतं, रामोशी बेडर बेरड समाजाचे राजे होते आणि त्या राजानंतर ह्या महाराष्ट्रामध्ये भारत स्वतंत्र करण्याकरता मग भैरजी नाईक असतील ह्या समाजामधले होते, उमाजी नाईक असतील ह्या समाजामधले होते, गणप्पा नाईक असतील ह्या समाजामधले होते, सिंदूर लक्ष्मण असतील ह्या समाजामध्ये होते. अनेक समाजामधले यामध्ये ह्या कमीत कमी 40 महापुरुष ह्या फक्त रामोशी बेडर बेरड समाजामधले फासावरती गेलेले आहेत. एवढं मोठं योगदान याच्यामध्ये रामोशी बेडर बेरड समाजाने. उमाजी नायकांबरोबर अनेक लोक त्या ठिकाणी होते. मग मातंग समाज असेल, बौद्ध समाज असेल, धनगर समाज असेल, पारधी समाज असेल, अनेक बहुजन समाज त्यांच्या बरोबर होते. आज आपण प्रत्येकाने उमाजी नायकांची जयंती आली की फक्त रामोशी करतोय, आंबेडकरांची जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली की त्या ठिकाणी बौद्ध समाज करतोय. हे सर्व कुठेतरी थांबलं पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याकरता माहिती करता सांगतो की या ठिकाणी बहुजन समाज फक्त रामोशी समाजच नाही, पूर्ण बहुजन समाजातले नेते आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं करता आपण टाळ्या वाजवल्या.
वंचितांना न्याय देणार, गरीब माणसाची बाजू घेऊन लढणारा लढवा एक कार्यकर्ता येतो. माझा आजार बाजूला ठेवला, मला
सर्वांची मागणी असेल तर आपण सर्वांनी हात वर करून त्या ठिकाणी दादांना स्मारकाच्या निधीची मागणी करायची. सर्वांनी हात वर करायचा आणि खऱ्या अर्थानं तो निधी आदरणीय बबनदादा पाचपुते यांच्या माध्यमातून लवकरच येणार आहे, अशी मागणी आपण सर्व मिळून दादांना करू. निश्चित Shrigonda शहरामध्ये अतिशय भव्य स्मारक त्या ठिकाणी झालं पाहिजे अशी नगर सर्वांची मागणी असेल तर आपण सर्वांनी हात वर करून त्या ठिकाणी दादांना स्मारकाच्या निधीची मागणी करायची. सर्वांनी हात वर करायचा आणि खऱ्या अर्थानं तो निधी आदरणीय बबनदादा पाचपुते यांच्या माध्यमातून लवकरच येणार आहे, अशी मागणी आपण सर्व मिळून दादांना करू. निश्चित Shrigonda शहरामध्ये अतिशय भव्य स्मारक त्या ठिकाणी झालं पाहिजे अशी नगर
ते आपल्या समाजातील खरं तर आमचे सहकारी मित्र दौलतदादा शितोळे यांनी आपल्याला एक महाराष्ट्राला पायात भिंगरी बांधून या निवडणुकीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. म्हणून आजच्या.